महात्मा बसवेश्वरांची आज जयंती आहे. महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकामध्ये लिंगायत धर्म प्रसार आणि प्रचाराचं जे काम केलं, त्याचबरोबर अस्पृश्यता निर्मूलनाचं मोठं काम केलेलं आहे. या त्यांच्या जयंतीनिमित्त आपण आज आपल्या माणदेशीच्या स्टुडिओमध्ये रत्नदीप शेटे आलेले आहेत आणि त्याबद्दल ते माहिती देत आहेत आणि आपण त्यांच्याशी आता चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार. आज महात्मा बसवेश्वर स्वामी महाराजांची आज जयंती आहे आणि त्यानिमित्त आज पहिल्यांदा आपल्या सर्वांना त्याकरिता शुभेच्छा देतो. महात्मा बसवेश्वर महास्वामीजींबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांनी संपूर्ण आयुष्य हे अस्पृश्यता निवारण करण्याकरता, उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्याकरता, श्रमाला प्रतिष्ठा प्राप्त करण्याकरता याकरता त्यांनी संपूर्ण आपलं जीवन हे वेचलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर त्यांचा जन्म आत्ताच्या कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्ह्यातील बागेवाडी येथे झाला. अत्यंत अशा धार्मिक कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. परंतु महात्मा बसवेश्वर हे लहानपणापासूनच जसा त्यांचा ज्या घरामध्ये धार्मिक कुटुंबात जन्म झाला ते धार्मिक वृत्तीचेच होते, परंतु त्यांना त्या निर्गुण निराकार शिवतत्वाच्या बद्दल प्राप्ती करण्याकरता, माहिती करण्याकरता त्यांचं मन हे प्रपंचात काही जास्त रमत नव्हतं. त्यामुळं त्यांनी या निर्गुण निराकार शिवतत्वाची या ठिकाणी प्राप्ती करण्याकरता सर्वात पहिल्यांदा आपल्या घराचा त्याग करून ते मंगळवेढा इथे आले आणि आल्यानंतर त्यांनी समाजामध्ये फार फिरून पाहिलं. फिरून पाहिल्यानंतर त्यांना असं जाणवलं की समाजामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये जातीभेद आहे, उच्च नीचता आहे. या सगळ्यांवर काम करण्याचं त्यांनी ठरवलं आणि ठरवल्याच्या नंतर त्यांनी सुरुवातीला अनुभव मंटप याची स्थापना केली. अनुभव मंटपम म्हणजे काय, तर विश्वामध्ये पहिल्यांदा लोकशाहीची संकल्पना जर कुणी मांडली असेल आणि ती प्रत्यक्षात आचरणात आणली असेल तर ती महात्मा बसवेश्वरांनी. या अनुभव मंटपामध्ये कोणत्याही प्रकारचा भेद नव्हता. त्यामध्ये स्त्री, पुरुष, उच्च नीच, श्रीमंत, गरीब असा कोणताही भेद नव्हता. तो प्रत्येकजण त्या अनुभव मंटपामध्ये येऊ शकत होता आणि तिथं आपल्या ज्ञान घेऊ शकत होता, आपल्या समस्या मांडू शकत होता आणि त्या समस्यांचं निवारण त्या ठिकाणी होत होतं. त्या अनुभव मंटपामध्ये खूप दूरदूरून लोक येत होते. विश्वामध्ये लोकशाहीचा पाया जर पहिल्यांदा कोणी घातला असेल तर तो महात्मा बसवेश्वर महास्वामीजींनी घातला. अशा या महात्मा बसवेश्वर महास्वामींनी त्या काळामध्ये अस्पृश्य निवारणाचं जसं कार्य केलं, त्याचबरोबर जातीभेदावरती त्यांनी प्रचंड कार्य केलं. त्या काळात तथाकथित असणाऱ्या दलित समाज, ज्याला आज आपण तथाकथित दलित समज जातो, त्या समाजातील एका मुलाची ब्राह्मण समाजातील एका मुलीसोबत विवाह त्यांनी 900 वर्षांपूर्वी घडवून आणला. आजही आपण पाहतो की समाजामध्ये अशा पद्धतीचा आंतरजातीय विवाह केल्यानंतर समाजमन ढवळून निघतं. विचार करू, या 900 वर्षांपूर्वी जर महात्मा बसवेश्वरांनी हे कार्य हाती घेतलं असेल तर त्यांना समाजरचनेतून त्या काळात किती मोठा विरोध या ठिकाणी झाला असेल. परंतु त्या कोणत्याही विरोधाला न जुमानता त्यांनी अशा पद्धतीचं कार्य या ठिकाणी सुरू केलं. त्याचबरोबर त्यांच्याकडं गुणवत्ता, विद्वत्ता इतकी महान होती की मंगळवेढा येथील बिज्जल राजानं त्यांना प्रधान बनवलं, सेनापती बनवलं आणि त्यांच्या अंगी असणारी विद्वत्ता त्याचा उपयोग त्यांनी धर्मकार्यामध्ये करण्याचं त्या काळात ठरवलं. तर त्याचं असं त्यांनी ठरवलं की जातीयता त्याचा नष्ट करण्याकरता त्यांनी लिंगायत धर्मपंथाची त्यांनी त्या काळात स्थापना केली. तर लिंगायत म्हणजे काय, ज्यांना शरीरावरती लिंग धारण केलं ते लिंगायत. मग तिथं जातपात मानायची नाही. जर दोन व्यक्तींनी, मग ते आता कोणत्याही जातीचे का असेनात, त्यांनी शरीरावरती लिंगदीक्षा घेऊन लिंग धारण केला असेल तर तो लिंगायत, त्याला शरण म्हणलं जायचं. आणि एखाद्या स्त्रीनं जर लिंग धारण केलं असेल तर त्याला शरणी असं म्हटलं जायचं. तर त्या ज्यांनी लिंग धारण केलं आहे त्यांच्यामध्ये विवाह होऊ शकतो. अशा पद्धतीचा महान विचार, जातीयता निर्मूलन प्रत्यक्षामध्ये समाजामध्ये कशा पद्धतीनं रुजवायचे असा महान विचार त्यांनी त्या काळामध्ये 900 वर्षांपूर्वी प्रत्यक्षामध्ये समाजामध्ये रुजवलेला आहे. आणि ते मगाशी जे तुम्हाला सांगितलं की त्यांनी जो तथाकथित कथित दलित समाजातील मुलाचा आणि उच्चभ्रू त्या काळात समाजव्यवस्थेमध्ये समजले जाणाऱ्या ब्राह्मण मुलीचा विवाह घडवून आणला, अशा पद्धतीनं त्यांनी उपेक्षित घटकांना, अस्पृश्य घटकांना, ज्या जातींवर अन्याय होत आला त्यांना न्याय मिळवून देण्याचं कार्य त्या काळात बसवेश्वर महास्वामींनी केलं. एवढंच नाही तर जशा पद्धतीनं उपेक्षितांना न्याय मिळवून दिला, अस्पृश्यांना न्याय मिळवून दिला, तसं कायकवे कैलास म्हणजे श्रम हेच कैलास आहे. श्रम तुम्ही केलं म्हणजे कर्माचा सिद्धांत त्यांनी त्या ठिकाणी मांडला. जर तुमचं कर्म जर श्रेष्ठ असेल तर तुम्हाला कैलासाची प्राप्ती, त्या निर्गुण निराकार शिवतत्वाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार. त्यांनी पूर्ण जीवनभर निर्गुण निराकार एकेश्वरवादाचा पुरस्कार केला. मंदिरामध्ये जाऊन देव शोधण्यापेक्षा कष्टातून देव शोधा. कष्ट करत असताना तुमच्या कष्टामध्ये सुद्धा तुम्हाला शिवतत्वाची प्राप्ती होऊ शकते. तुमचं कायकवे कैलास, कष्ट आणि श्रम हाच कैलास आहे. आणि तुम्हाला देव जर शिवतत्व संपूर्ण या ब्रह्मांडात विराजमान आहे, ते शिवतत्व तुम्ही इष्टलिंग शरीरावरती धारण करून ते चिरंतर तुमच्या जवळ देखील ठेवू शकता. आपण एक लिंगायत समाजामध्ये एक म्हणतो की जन्माला आल्यानंतर पण आपल्या गळ्यात लिंग धारण केलं जातं आणि शेवटी ज्यावेळी आपली समाधी अवस्था होते, म्हणजे ज्यावेळी आपलं देहावसान होतो, शरीर त्याग करतो, त्यावेळी पण ते इष्टलिंगच आपल्या सोबत येतं. इतका हा इष्टलिंगाचा महिमा त्या काळात त्यांनी समाजमनावरती त्या ठिकाणी रूढ केला.
आता आपण लिंगायत समाजाच्या बद्दलची जी आत्ताची अवस्था आहे त्याच्याबद्दल तुम्ही एका 2 मिनिटांमध्ये काय सांगू शकता?
आता आपण जर पाहिलं तर लिंगायत समाजामध्ये काही अंशी असं जाणवतं की आपण आपलं आचरण थोडंसं विसरत चाललो आहे. लहान मुलांवरती लिंग धारण करणं, इष्टलिंगाची दीक्षा घेणं, गुरुपरंपरा, बसववचन यांना आपण कुठेतरी भेद देताना, छेद देताना आपण दिसतोय. यामध्ये आपण आपल्या धर्म, आपलं आचरण, आपली संस्कृती आताचा नवीन पिढी कुठेतरी हे विसरताना दिसते आणि ते आपण आचरण केलं पाहिजे. आपल्या वीरशैव लिंगायत धर्मामध्ये, आपल्या पंथामध्ये गुरुपरंपरेला फार मोठं स्थान आहे. त्या गुरुपरंपरेचा कुठेतरी विसर या ठिकाणी पडताना आपल्या समाजामध्ये दिसतोय. तर हे थोडीशी चिंताजनक गोष्ट आहे. यावरती आपणा सर्वांना एकत्रित येऊन काम करण्याची आवश्यकता आहे.
धन्यवाद. तर आज आपल्याला असं सांगितलं की बसवेश्वरांचे कार्य आणि त्यांचं वचन काय आहे, तर त्याबरोबरच आपण लिंगायत धर्म आणि त्यांचा संस्कार आपण स्वतःमध्ये करून घेतले पाहिजे, आपल्या मुलांना लिंगायत धर्माचे संस्कार शिकवले पाहिजे. तर खऱ्या अर्थानं लिंगायत धर्म हा आपण जो आचरणात आणला पाहिजे, या निमित्तानं एवढंच सांगता येईल. धन्यवाद.
धन्यवाद. शिवशरणार्थी.
शिवशरण.